हॅलो फ्रेंड्स, मी sujata Kitchen Katta YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाल रंगाची पालेभाजी दिसायला जितकी सुंदर तितकीच शरीरासाठी गुणकारी आहे. आयरन आणि व्हिटॅमिनने भरलेली लाल माठाची भाजी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सर्वात आधी इथे आपल्याला 5 ते 6 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये अशा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्यात आणि त्या व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे मिरच्या इथे आपल्या व्यवस्थित परतल्या गेल्या आहेत. तर इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं ते खलबत्त्यात छान असं कुटून घेतलं आहे, ते पण घालून घेऊया आणि व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. तर इथे आपल्या लसणाच्या पाकळ्या पण व्यवस्थित परतून झाल्या आहे. आता इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे कापून घेतले आहे चौकोनी, ते घालूया आणि ते पण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. तर तेलामध्ये कांदा लवकर परतावा यासाठी त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी आवश्यकतेनुसार मीठ घालत आहे आणि व्यवस्थित परतून घेत आहे. तर इथे 8 ते 10 मिनटं मध्यम आचेवरती मी कांदा छान सोनेरी रंगावरती परतून घेतला आहे. आता आपल्याला यामध्ये लाल माठ घालायचा आहे. तर लाल माठ बाजारातून आणल्यावरती व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जी खराब पाने आहे ती काढून टाकायची आहे. त्यानंतर तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरायचा आहे. चिरून नंतर धुवायचं नाही, नाहीतर त्यातली पोषक तत्वे पाण्यामध्ये निघून जातात. आता बारीक चिरलेला लाल माठ आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हे करायचं आहे जेणेकरून तो लवकर शिजला जाईल. हे सर्व मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला ह्याला 2 ते 3 वाफा काढून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे. तर भाजीमध्ये जर का पाण्याचं प्रमाण कमी वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी आता शिजत आली आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये मीठ बरोबर आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर मला इथे थोडंसं मीठ कमी वाटतं आहे, तर इथे मी मीठ घालून घेते. त्यानंतर पुन्हा हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, जेणेकरून आत्ता जे मीठ ॲड केलेलं ते व्यवस्थित भाजीमध्ये मुरेल. तर अशा प्रकारे इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपली भाजी शिजली गेली आहे. मस्त इथे आपली लाल माठची पौष्टिक अशी भाजी तयार झाली आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.